श्वेताला तुमच्या रस्त्यातनं बाजूला काढा वगैरे. कोणी ओळखलं तर तेही म्हणतात की तुम्हाला एक सांगू का, तुम्हीच एजंटशी लग्न करा प्लीज, त्यांना तुम्ही एक्सेप्ट करा. आणि ते इतके एकदम तळमळीने सांगतात ना की मला असं वाटतं की हो जाऊ दे, मी रायटरला सांगते की <laughs> स्टोरी बदल आणि माझं लग्न कर. माझे जे लहान बहीण भाऊ आहेत त्यांना लग्नात धावायचं असतं नुसतं मुलांना, म्हणजे का मला कळत नाही इकडे तिकडे तिकडे. मी मोठी बहीण असल्याचा एक कार्ड वापरून मी त्यांना फटकावले की तुम्ही गप्पा बसा, आता मस्ती नाही करायची वगैरे. मला अजिबात त्याला आवडायचं नाही आणि कधी कधी मी ते बेसिनमध्ये ओतायचे आईचं लक्ष नसताना. सो ही एक खोडी नक्कीच माझी आई मला लिहायला लावेल. सरस्वती जी आहे म्हणजे भूमिजा जे कॅरेक्टर करते, सगळ्यात लहान सून आहे ती, तिला आम्ही बंड्या असं म्हणतो. मी ट्विस्ट तर नाही सांगू शकत, पण मी एवढं नक्कीच सांगेन की प्रेक्षकांना जे हवंय ते कुठेतरी त्यांना मिळणार आहे. जेंचं लग्न होतंय श्वेता बरोबर आणि मीही त्या लग्नात, त्या एंगेजमेंट.